जावळीच्या खोऱ्यावरती आक्रमण केलंय आणि शिवरायांचं आक्रमण एवढं भयानक आहे. शिवरायांचं आक्रमण बघून जावळीचे चंद्रराव मोरे जावळी सोडून निघून गेले आणि त्यावेळी शिवरायांची नजर पडली आहे रायगडाच्या जागेवर. जागा कशी आहे, जागा कशी आहे, दीडगाव उंच, चौतर्फी कडा तासल्याप्रमाणे इथे पावसाळ्यामध्ये पक्षासही उतरावयास जागा नाही. आणि असा अशी जागा बघून राजे म्हणताय, राजे म्हणताय हिरोजी हिरोजी इथे स्वराज्याला शोभेल असा दुर्ग बांधून तयार झाला पाहिजे. आणि हिरोजी म्हणताय जी राज, पण आम्ही विचार केला ना तर लक्षात येतं आज रायगडावर चढणं सुद्धा मुश्किल आहे, खालून वरती जाणं मुश्किल आहे. पण त्या काळामध्ये हिरोजींनी रायगडासाठी लागणारा खडक कुठून उपलब्ध केला असेल, कुठून उपलब्ध केला असेल विचार केल्यावर लक्षात येतं. खरं तर हिरोजींनी एक योजना आखली. काय केलं, रायगडावरती चौऱ्याऐंशी पाण्याचे तळे खोदले आणि अकरा पाण्याच्या टाक्या खोदल्या. याच्यातून दोन कामं झाली, दोन कामं झाली. पहिलं काम, रायगडावर लागणारा पाण्याचा साठा उपलब्ध झाला आणि दुसरं काम, रायगडाच्या उभारणीसाठी खडक उपलब्ध झाला. आणि बघता बघता रायगड बांधून तयार होतो आणि शिवाजीराजे रायगड बघायला येत आहे, रायगड बघताय आणि शिवाजी महाराजांच्या तोंडातून रायगड बघितल्या बघितल्या पहिला शब्द निघतो, अप्रतिम, अप्रतिम बांधकाम केलं हिरोजी, अतिशय अतिशय सुरेख बांधकाम. मागा तुम्हाला काय भेटवस्तू देऊ, तुम्हाला काय देऊ, मागा तुम्हाला काय हवंय. आणि त्यावेळी हिरोजींनी काय मागितलं, पैसा अडका मागितला, संपत्ती मागितली, रायगडाची जहागीरदारी जहागीरदारी मागितली, बिलकुल नाही. हिरोजी मागताय, राज राज आपण रायगड बांधलाय, याच रायगडावरती जगदीश्वराचं मंदिर सुद्धा बांधलाय आणि मला जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर माझं नाव टाकण्याची परवानगी हवी आहे. आणि राजा म्हणताय, हिरोजी दिली परवानगी, पण तुम्ही तुमचं नाव रायगडाच्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवरच का टाका टाकताय? तुम्ही तुमचं नाव अशा ठिकाणी टाका की जिथून ते सर्वांना दिसेल. आणि त्यावेळी हिरोजी म्हणता, राज राज मला कोणाला दिसेल यासाठी नाव नाही टाकायचं राज, राज मला माझं नाव पायरीवर टाकायचंय, मंदिराच्या पायरीवर टाकायचंय. याचं कारण असं आहे, ज्यावेळी तुम्ही रायगडावर असाल त्यावेळी जगदीश्वराच्या दर्शनाला जाल, त्यावेळी तुमचे पाय मंदिराच्या पायरीवर बस पायरीवर पडतील, म्हणजे तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या सोबत असेल असं मी समजेल राज. म्हणून मला माझं नाव जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर टाकण्याची परवानगी हवी आहे. आणि राजेंनी हिरोजींचे शब्द ऐकले, राजेंचे डोळे भारावून आले, राजेंनी हिरोजींना मिठी मारली आणि राजे म्हणतात, हिरोजी हिरोजी जोपर्यंत तुमच्यासारखी मावळे स्वराज्यामध्ये आहेत ना तोपर्यंत स्वराज्याला काय, स्वराज्याच्या रयतेच्या केसाला सुद्धा धक्का कोणी कोणी धक्का लावू शकत नाही, कोणीच धक्का लावू शकत नाही. आणि त्या आजही आम्ही रायगडावर गेलो ना तर सेवेचे ठाई हिरोजी इटणकर असा नावाचा शिलालेख आम्हाला रायगडावर बघायला मिळतोय.